नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे वर्षभर टिकणारे अतिशय सोप्या पद्धतीने अगदी तासाभरात होणारे खमंग पौष्टिक bajriche sandge, खूप साऱ्या टिप्स आणि पाण्याच्या अचूक प्रमाणासह. तर सुरू करूया बाजरी न धुता, न भिजवता, न वाळवता माझ्या आईने शिकवलेल्या अतिशय सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप bajriche sandge करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी अर्धा किलो बाजरी चाळून, पाकडून, निवडून नंतर जाडबुडाच्या कढईत घ्यायची आणि कढई गॅसवर ठेवून मध्यम आचेवर बाजरी एकसारखी भाजायची. बाजरी भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, बाजरी लगेचच भाजली जाते. बाजरी भाजली की याचा रंग बदलतो आणि एक खमंग अरोमा येण्यास सुरुवात होते. बाजरी भाजल्याचा अरोमा येण्यास सुरुवात झाली की गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरून बाजरी थंड करायची. आता थंड झालेली बाजरी मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आणि भरड दळायची. आणि भरड म्हणजेच ज्या पद्धतीने इडलीचा रवा किंवा जाड रवा हाताला लागतो इतपत ही भरड दळायची. आता भरडलेली बाजरी नेहमीच्या पिठाच्या चाळणीने चाळायची, म्हणजे जसा बाजरीचा भरडा पाहिजे तसा खाली पडतो. भरडलेली बाजरी चाळणीने चाळत असताना मधून मधून याला वरून हलकीशी फुंकर मारायची, म्हणजे वरती जमा झालेला बाजरीचा कोंडा बाजूला होतो. चाळणीत शिल्लक राहिलेली अर्धवट बाजरी परत एकदा मिक्सरच्या भांड्यात भरड दळून चाळून घ्यायची. भरडलेली सगळी बाजरी चाळून झाली की चाळणीत वरती 1 ते 1.5 चमचा थोडी जाडसर बाजरी शिल्लक राहते. यावर हलकीशी फुंकर मारली की यात असलेला सगळा कोंडा उडून जातो आणि शिल्लक असलेली 1 ते 1.5 चमचा बाजरी टाकून न देता पिठात मिक्स करायची. पीठ शिजत असताना ही अगदी व्यवस्थित शिजते.
याला वरून हलकीशी फुंकर मारायची, म्हणजे वरती जमा झालेला बाजरीचा कोंडा बाजूला होतो. आता भरडलेली बाजरी मोजून घ्यायची. बरोबर एक सपाट पातेलं भरडा तयार झालेला आहे. मोजलेला भरडा बाजूला ठेवायचा आणि भरडलेल्या बाजरीबरोबरच bajriche sandge करण्यासाठी लागणार आहे चवीनुसार मीठ आणि वजनी म्हणाल तर 15 ग्रॅम मीठ लागतं. आता हे जे मिठाचं प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हिंग पावडर आणि वजनी म्हणाल तर 1 ग्रॅम. लसणाचे 2 मध्यम आकाराचे गड्डे सोलून घ्यायचे आणि वजनी म्हणाल तर 25 ग्रॅम लसूण घ्यायचा. चवीनुसार लाल तिखट किंवा 1 मोठा चमचा आणि वजनी म्हणाल तर 6 ग्रॅम. 1 मोठा चमचा जिरे आणि वजनी 8 ग्रॅम आणि 2 मोठे चमचे कच्चे तीळ वजनी 16 ग्रॅम. तर आता लसणाच्या पाकळ्या अर्धवट ठेचायच्या. आता bajriche sandge करण्यासाठी बाजरीचा भरडा शिजवून घ्यायचा आणि यासाठी एका जाड बुडाच्या पातेल्यात ज्या भांड्यानी बाजरीचा भरडा मोजून घेतलेला होता त्याच भांड्यानी तिप्पट म्हणजेच 3 भांडी पाणी घ्यायचं आणि हे पाणी मोजत असताना पहिली 2 भांडी पाणी पूर्णपणे ओतायचं आणि तिसरं भांडं ओतत असताना यातलं 1 वाटी पाणी शिल्लक ठेवायचं. आणि हे शिल्लक ठेवलेलं पाणी पीठ शिजत असताना जर का गरज वाटली तरच गरम करून पिठात घालायचं. मोजून ठेवलेले जिरे, तीळ, तिखट, मीठ, हिंग पावडर आणि ठेचलेला लसूण घालून पातेलं गॅसवर ठेवायचं. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि पातेल्यावर झाकण ठेवायचं. थोड्याच वेळात पाण्याला उकळी येते आणि पाण्याला उकळी आली की यात भरडून ठेवलेली बाजरी थोडी थोडी घालून मिक्स करायची. सगळं चांगलं मिक्स झालं की आता हे व्यवस्थित गरगटायचं. गरगटलं की पीठ तळाला चिकटत नाही आणि पिठाच्या गुठळ्याही होत नाहीत. पीठ चांगलं गरगटून झालं की गॅसची फ्लेम मिडियम ते लो करायची आणि वरती झाकण ठेवायचं. पीठ शिजत असताना हे मधून मधून 2 ते 3 वेळा तळापासून एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे पीठ एकसारखं शिजतं आणि तळाला चिकटतही नाही.
साधारण 25 ते 30 मिनिटात पीठ अगदी व्यवस्थित शिजतं. आता हा जो वेळ आहे हा कमी किंवा जास्त होऊ शकतो. पीठ शिजलं की याचा रंग बदलतो, पिठावर चमक येते आणि पिठाचा खमंग ॲरोमा येण्यास सुरुवात होते. याचबरोबर पिठाला ही अशी जीभही दिसते. आता गॅस बंद करायचा आणि पातेलं खाली उतरून पीठ कोमट किंवा थंड करायचं. पीठ कोमट किंवा थंड झालं की हे असं घट्ट होतं. आता हे एकसारखं करायचं आणि याचे सांडगे घालायचे. सांडगे घरातच फॅनखाली स्टीलच्या ताटावर किंवा लाकडी पाटावर घालू शकता. नसेल तर डायरेक्ट उन्हात सुती कापडावर किंवा प्लास्टिकच्या पेपरवरही घालू शकता. जर का घरातच सावलीत फॅनखाली स्टीलच्या ताटावर किंवा लाकडी पाटावर सांडगे घालणार असाल तर त्याला आधी तेलाचा हात पुसायचा. नंतर हाताची बोटं हलकीशी पाण्यात बुडवायची आणि याचे सांडगे तोडायचे. सांडगे तोडत असताना सांडग्याचा आकार थोडा मोठाच ठेवायचा, कारण वाळल्यानंतर सांडगे आकाराने लहान होतात. याचबरोबर प्रत्येक वेळेस सांडगे तोडत असताना हाताची बोटं अलगद पाण्यात बुडवायची आणि नंतरच सांडगे तोडायचे, म्हणजे हे पटपट तोडले जातात. सगळे सांडगे तोडून झाले की हे दिवसभर उन्हात ठेवायचे आणि संध्याकाळच्या वेळेला घरात घ्यायचे. त्यानंतर पुढचे 2 किंवा 3 दिवस याला कडकडीत ऊन द्यायचं, म्हणजे सांडगे वर्षभर अगदी व्यवस्थित राहतात. मस्त असे खमंग, पौष्टिक आणि चविष्ट बाजरीचे सांडगे किंवा bajrichya kharodya खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तळल्यानंतर छान फुलतात आणि कुरकुरीत होतात. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.